महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याच्या बोरणार गावात आषाढी एकादशीचा उत्सव भक्ती, समाजसेवा आणि कल्याणकारी योजनांनी संपन्न झाला. आज आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी बोरणार गावात उत्सव अतिशय भक्तिपूर्ण वातावरणमध्ये साजरा केला गेला. पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवित्र भूमी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जळगाव जिल्ह्यातून आलेल्या भाविकांनी दर्शन घेतले. या एकादशीच्या पवित्र दिवशी सकाळी काकड आरतीपासून दिवसभर भजन कीर्तनचे आयोजन करण्यात आले होते. या पवित्र दिवशी जळगाव जिल्ह्याचे आमदार माननीय गुलाबराव पाटील तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय पवनभाऊ सोनवणे यांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. बोरनार गावात आषाढी एकादशीचा उत्सव भक्ती, समाजसेवा आणि कल्याणकारी योजनांनी संपन्न झाला. या दिवशी सर्वसामान्यांसाठी कल्याणकारी योजना ह्या उपक्रमाअंतर्गत 135 महिलांना भांड्याचे किट वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन माननीय प्रतापराव गुलाबराव पाटील, सुपुत्र आमदार गुलाबराव पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय पवनभाऊ सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी आयोजित करण्यात आला होता. धार्मिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक उत्तरदायित्व जपत महिलांसाठी भांड्याचे किट वाटप करून एक सकारात्मक संदेश देण्यात आला. योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना घरगुती वापरण्यासाठी आवश्यक साधनांची सक्षम करणे आणि त्यांचे जीवन सुलभ करणे हा होता. उपस्थित मान्यवरांनी योजनेची माहिती देताना सांगितले की भविष्यातही असे कार्यक्रम केले जातील.
मी प्रताप गुलाबरावजी पाटील, आदरणीय नामदार पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री यांचं सुपुत्र, जिल्हा परिषद सदस्य प्रताप गुलाबराव पाटील. आज आषाढी एकादशी निमित्त पूर्ण महाराष्ट्रात एक सण आणि एक उत्सव या ठिकाणी होत असतो. विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर, प्रति पंढरपूर बोरनार या ठिकाणी आम्ही आज दर्शनासाठी आलो. तसेच या बोरनार गावाला गोविंद महाराज यांच्या हस्ते विठ्ठल मंदिर, रुक्मिणी मंदिरची मूर्ती प्राण प्रतिष्ठा आणि स्थापना त्यांच्या हस्ते झालेली आहे. असं पवित्र असं बोरनार जळगाव तालुक्यातील हे गाव आहे. या गावात आज कामगार कल्याणामार्फत घर उपयोगी, संसार उपयोगी भांड्यांचं किट या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आज पूर्ण या जिल्हा परिषद गटमध्ये आपण पाथरी असेल, बोरनार असेल, या विविध गावांना या ठिकाणी भांड्यांचं किटचं वाटप आपण करतोय.
या गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक मंडळ, चेअरमन आणि सगळी गावातील प्रतिष्ठित युवा सैनिक, शिवसैनिक यांनी सगळ्यांनी मागील काळात हे सगळ्यांचं ऑनलाईन या ठिकाणी कार्ड केलं आणि घरापर्यंत लाभ देण्याचं काम हे शासन आपलं करतं आहे. आणि नामदार महोदयांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आदरणीय आमचे पवन भाऊ यांच्या सूचनेनुसार प्रत्येक गावागावात जाऊन या ठिकाणी आपण कामगार कल्याणामार्फत जी योजना आहे ती घराघरापर्यंत पोहोचवतोय. यासाठी आज आम्ही बोरणार या गावी आलो आणि आज 135 लाभार्थ्यांना या ठिकाणी आपण भांड्यांचं किट वाटप करतोय. पुढील काळात उर्वरित लोकांचे किट आपण या ठिकाणी वाटप करणार आहोत. तर मी आज सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. रामकृष्ण.
नमस्कार. आषाढी एकादशी आज आहे. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण जळगाव, जळगाव जिल्हासुद्धा आम्ही जातोय. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की सगळीकडे दिंड्या येत आहेत, सगळीकडे भाविक येत आहेत आणि सगळं महाराष्ट्र आणि जळगाव एका भक्तिरसामध्ये आज आपल्याला दिसतंय की पावसाच्या वातावरणामध्ये एकंदरीत सगळं भक्तिमय वातावरण आहे. बोरनारच्या या मंदिरामध्ये मी मागच्या वर्षी आलो होतो आणि माझं इथे नातेवाईक पण आहेत. या मंदिरामध्ये साधारणपणे 150 वर्षाची परंपरा आहे, त्यामुळे मंदिर खूपच छान, नदीच्या काठावर मंदिर आहे आणि या गावाची जी संस्कृती आहे त्याप्रमाणे एक साधारण 150 वर्षापासून पूज्य महनीय संतांनी इथे पालखीचा पण सोहळा आणि आषाढी एकादशीचं एकंदरीत आजचं वातावरण असा एक छान भक्तिमय अनुभव इथे येत असतो. त्यामुळे यावर्षी मी इथे आलो आणि मला खात्री आहे की उत्तरोत्तर या सगळ्या भक्तिमय वातावरणामध्ये, आध्यात्मिक वातावरणामध्ये वृद्धी होणार आहे आणि आपल्या एकंदरीत भारतीय संस्कृतीला, आपल्या राष्ट्राला अनुरूप असा आपण एक वातावरण इथे निर्माण करतो. सगळ्या ग्रामीण भागामध्ये ते निर्माण होतं. नक्कीच हे सगळं आपण आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवावं, स्वतः आपण सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्यावा, असं सगळं असतं. पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या बोरनारकरांना सुद्धा शुभेच्छा.
जळगावतून सुनील देशमुख सोबत अनिल देशमुखचा रिपोर्ट.